बीड मसाजोग सरपंच संतोष देशमुख हत्याकांडातील आरोपींना कठोरातील कठोर शिक्षा व्हावी यासाठी मराठा योद्धा जरांगे पाटील आणि सभागृहात लढणारे सुरेश धस, संदीप क्षीरसागर, जितेंद्र आव्हाड, बजरंग सोनवणे आणि जिल्ह्यात सक्रिय असणारे राजेंद्र मस्के यांच्या प्रतिमा काल परळीमध्ये आंदोलनकर्त्यांनी आणि वाल्मिक कराड समर्थकांनी जोडे मारून आंदोलन केलं आणि वाल्मिक कराड यांना सोडण्याची आणि गुन्हे मागे घेण्याची मागणी केली. मात्र यानंतर संतोष देशमुख यांच्या समर्थनार्थ ज्या नेत्यांनी ही बाजू उचलून धरली त्या नेत्यांना बालाघाट परिसर आणि बीडच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात संतोष देशमुख यांना न्याय मिळवून देण्यासाठी पुढाकार घेत या नेत्यांनी संतोष देशमुख यांच्या कुटुंबाची पाठराखण केली आणि आरोपींना शिक्षा आणि मोक्कापर्यंत पोहोचवलं. यासाठी कार्यकर्त्यांनी त्यांना दुग्धाभिषेक घातला आहे. या दुग्धाभिषेकाची चर्चा सध्या बीड जिल्ह्यात होऊ लागली आहे. परळीमध्ये कालपासून परळी बंदचं आव्हान देत अनेक जण वाल्मिक कराड यांच्या समर्थनार्थ आंदोलन करत आहेत. काही जण टॉवरवर चढून वाल्मिक कराड यांच्यावरील गुन्हे मागे घेण्याची मागणी करत आहेत, तर दुसरीकडे संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला सपोर्ट करणारे नेते मंडळी यांचा दुग्धाभिषेक सध्या बीड जिल्ह्यात चर्चेचा भाग ठरतोय.